श्रावण महिना म्हणजे पवित्र महिना मानला जातो आणि या पवित्र महिन्यामध्ये सत्यनारायणाची पूजा घरोघरी केली जाते. सत्यनारायणाच्या पूजेचा प्रसाद पारंपरिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने कसा बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हा जो प्रसाद आहे तो आपल्याला रवाळ, दाणेदार आणि दिवसभर मऊ राहणारा असा हवा आहे. त्यासाठी काय टिप्स वापरायच्या ते ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. शिवाय प्रसादाचा शिरा बऱ्याच वेळेला काळा पडतो, म्हणजे त्यामध्ये आपण जे केळं वापरतो ते काळं पडतं आणि मग प्रसाद जो दिसतो तो काळा दिसतो. तर तो काळा दिसू नये म्हणून कुठलं केळं वापरायचं ते सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथे तुम्ही पाहू शकता हा प्रसादाचा शिरा बघा, मऊ लुसलुशीत आहे, दाणेदार आहे. घेतलेल्या साहित्यामध्ये 12 ते 15 लोकांसाठी व्यवस्थित प्रसाद तयार होतो. तर इथे मी तुम्हाला दाखवते बघा, एकदम रसरशीत पण आहे आणि मऊ पण आहे, तसंच दाणेदार पण हा प्रसाद तयार झालेला आहे. चला तर मग मंडळी, वेळ न दवडता शास्त्रोक्त पद्धतीने सत्यनारायण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते आपण पाहूया. प्रीती समेळ रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. प्रसादाचा शिरा बनवताना आपण तो सव्वाच्या प्रमाणात बनवतो, म्हणून इथे मी एक छोटी वाटी घेतलेली आहे आणि ती सव्वा वाटी असा रवा घेतलेला आहे. आता हा रवा मी दुसऱ्या मोठ्या वाटीमध्ये काढून घेते आहे, म्हणजे मग आपल्याला दुसरी जिन्नस मोजायला सोपं पडेल. तर इथे मी हा एक वाटी रवा झालेला आहे. हा एक वाटी रवा यासोबतच आता आपल्याला जे साहित्य घ्यायचं आहे ते याच प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. एक वाटी साखर घेणार आहोत आपण, म्हणजे सव्वा वाटी आहे आणि सव्वा वाटीच आपल्याला तूप घ्यायचं आहे. सगळ्यांचं प्रमाण हे सम आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे दूध. तर इथे दूध घेताना गाईचं दूधच घ्यायचं आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला गोमाता म्हटलं जातं किंवा गोमाता म्हणून तिची पूजा केली जाते, म्हणून प्रसादाला गाईचं दूध आणि गाईचं तूपच वापरायचं. इथे मी गाईचं दूध आणि गाईचंच तूप घेतलेलं आहे. आता दूध हे कच्चं आहे, पण घेताना आपण आता त्याला मोजून घेऊया. ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने 3 वाटी हे दूध आपल्याला मोजून घ्यायचं आहे. आता हे दूध कच्चं असल्यामुळे दुसऱ्या गॅसवर आपण हे दूध गरम करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर इथे बघा 3 वाटी दूध मी बरोबर मोजून घेतलेलं आहे. शास्त्रोक्त पद्धतीने जर करायचं म्हटलं तर प्रसादासाठी फक्त दुधाचाच वापर करायचा असतो, पाण्याचा वापर करत नाही. किती जणांकडे ही प्रथा पाळली जाते नक्की कमेंट करून सांगा. तर इथे आता कढईमध्ये मी सर्व तूप काढून घेतलेलं आहे. 1 वाटी तूप चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे रवा चांगला फुलला जातो. तर इथे बघा थोडंसं चेक करून घ्यायचं. आता थोडासा रवा मी ह्यामध्ये घातलेला आहे, तूप अजून गरम झालेलं नाही आहे, चांगला फुलला नाही आहे रवा. थोडंसं तूप आपण अजून गरम करून घेऊया. आता बघा रवा घातल्यानंतर रवा असा चांगला फुलला पाहिजे, म्हणजे मग रवा छान भाजला जातो. आता मंद आचेवर आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित.
यामध्येच आता आपल्याला काजू घालायचे आहेत. तर मी 10 ते 12 काजू इथे घेतलेले आहेत. यानंतर 15 ते 20 मनुका घेतलेले आहेत आणि हे यामध्ये घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचं असेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतो. आता मंद आचेवर ह्याला सतत परतत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. प्रसाद दिवसभर मऊ राहण्यासाठी रवा जो आहे तो आपल्याला सोनेरी रंगावर भाजायचा नाहीये. जर सोनेरी रंगावर तुम्ही भाजला तर रव्याचे कण जे आहेत ते कडक होतात आणि मग रवा जो आहे तो फुलल्यानंतरही कडकच राहतो आणि मग प्रसाद जो आहे तो कडक बनला जातो. म्हणून रवा भाजताना ही काळजी मात्र घ्यायची आहे. इथे मी केळी जी घेतलेली आहेत ही छोटी केळी, याला वेलची केळी म्हणतात आणि प्रसादामध्ये वेलची केळीच वापरतात. निदान आमच्याकडे तरी ही प्रथा आहे की प्रसादाला वेलची केळीच वापरतात आणि ही केळी काळी पडत नाही. तुम्ही जी मोठी केळी हिरवी केळी मिळतात ती पिकवलेली केळी जर तुम्ही आणून ह्याच्यामध्ये घातलीत तर ते केळं जे असतं ते काळं पडतं. तुम्ही बघा कापल्यानंतर पण ते केळं लगेचच काळं पडतं. तर ते मोठं केळं नाही वापरायचं, अशी ही वेलची केळीच वापरायची असतात. आता ही केळी जी मी वापरली ती 2 केळी नाही वापरली. देवाला देताना समसंख्येत नाही देत, विषमसंख्येत आपण काहीही देतो, म्हणून 1.5च केळं मी इथे वापरलेलं आहे. तर 1.5 केळं किंवा मग 3 केळी किंवा 5 केळी असं केळ्यांचं प्रमाण प्रसादामध्ये वापरलं जातं. केळं चांगलं नरम होईपर्यंत आपण आता हे परतून घेतलेलं आहे. आता गरम झालेलं दूध ह्यामध्ये घालायचं. दूध ह्यामध्ये गरम गरमच घालायचं, म्हणजे मग रवा जो आहे तो चांगला फुलून येतो. तर अशा पद्धतीने सर्व दूध आपण इथे वापरलेलं आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला, चांगलं मिक्स करायचं आहे. अगदी खालून मिक्स करायचं म्हणजे खाली लागला जाणार नाही. गॅसची आच मंदच ठेवायची आणि मंद आचेवर रवा चांगला आपल्याला फुलवून घ्यायचा आहे. तर हे मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढायची आणि नंतरच आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे. आता बघा रवा चांगला फुललेला आहे, मस्त असा फुलून आलेला आहे रवा. तर इथे ह्याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि ह्याला एक वाफ काढूया. एक 2 ते 3 मिनिटांनंतर मी हे झाकण काढलेलं आहे आणि आता रवा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर इथे 1.25 वाटी रवा तर 1.25 वाटीच आपल्याला साखर घालायची आहे, म्हणजे 1 वाटी साखर आपण यामध्ये घातलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. साखरेचं पण आता पुन्हा पाणी तयार होईल आणि रवा जो आहे तो थोडा लुसलुशीत होईल. चांगला ह्याला ढवळवून घ्यायचं साखर विरघळेपर्यंत.
आता बघा मस्त ह्याला ढवळवून घेतला. आता ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला वेलची पूड. अर्धा चमचा मी वेलची पूड घातली आणि थोडंसं जायफळ किसून घालते, त्यामुळे ह्याचा स्वाद चांगला येईल. यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत तुळशीपत्र. तर तुळशीपत्र घेताना सुद्धा ते विषम संख्येतच घ्यायचं आहे, 3, 5, 7, 11 या पद्धतीने. तर मी 5 पानं ह्यामध्ये घातलेली आहेत. आता हा प्रसादाचा शिरा आपला मस्त असा तयार झालेला आहे, एकदम मऊसूत आहे, त्याला रंगही खूप छान आलेला आहे आणि अगदी रसरशीत हा तयार होतो. चला तर मग आता बघा मी हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्यावर झाकण ठेवून ह्याला एक वाफ देऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ह्याला मस्त असं तूप सुटलेलं आहे. हा प्रसाद जो आहे तो चांगला रसरशीत तयार झालेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता ह्याला मस्त असं तूप सुटलेलं आहे आणि प्रसाद जो आहे तो दाणेदार, मुलायम आणि रसरशीत असा तयार झालेला आहे. बघा तुम्ही पाहू शकता इथे असा मस्त हा प्रसाद तयार होतो. घेतलेल्या साहित्यात 12 ते 15 लोकांसाठी हा प्रसाद तयार होतो. तर इथे आपला प्रसाद जो आहे तो मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त हा प्रसाद तयार होतो आणि दिवसभर असाच राहतो, बिलकुल काळा पडत नाही, कारण आपण त्यामध्ये वेलची केळी वापरलेली आहे. मौसूद राहतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तुमच्याकडे अजून काही शास्त्रोक्त पद्धत असेल आणि मी चुकली असेल तर नक्की कमेंट करून सांगा, पुढच्या वेळेस मी त्याचा नक्की विचार करीन. तर इथे बघा आपण द्रोणमध्ये हा प्रसाद भरून घेतलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.